आज आम्ही तुम्हाला मंगळसूत्रांचं कलेक्शन दाखवते. खूप खूप छान छान आहेत बरं का कलेक्शन. हां, हा एक झाला, ठेव ना इकडं एक. हा, ही पण छान आहे बघा डिझाईन, पट्ट्याची डिझाईन खूप छान वाटते ही सुद्धा. असं तिथे हातावर घेऊन दाखव. ही पण एक खूप सुंदर अशी डिझाईन आहे, खूप छान आहे. 200 रुपये किंमत आहे हिची. अजून मी काही ID वगैरे काढलेला नाही, नंतर मी चालू करणार आहे यूट्यूबवरती. माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ही पण 200 रुपयाला आहे बघा, खूप छान आहे. कलर नाही जरी 6 महिने जरी नाही जात कलर. 1 ग्रॅमची घेतले तर खूप महाग पडतात, 3000 4000. त्यापेक्षा हे छान आहे आपलं मायक्रो गोल्डमध्ये. हे 150 रुपयाला आहे. आणि छान छान आहेत आमच्याकडे कलेक्शन, बघा तुम्ही. मी तुम्हाला आत्ता दाखवून ठेवते. हे 350ला आहे. हे पण खूप सुंदर आहे असं, खूप छान डिझाईन आहेत आमच्याकडं. पण अजून मी ऑनलाईन शॉपिंग चालू केलेलं नाही. आता मी ते ID वगैरे काढून इन्स्टा किंवा बाकी ह्याला पण करणार आहे हे चालू. ही पण खूप छान अशी डिझाईन आहे, एकदम हटके, ओल्ड आहे, फक्त 150 रुपयाला आहे. हे पण बघा, काही काहींना असंच आवडतं, छोटं असं नाजूक. ही पण खूप छान आहे. हे मायक्रो गोल्डमध्ये आहे, 150 रुपयाला. ही पण एक सुंदर अशी डिझाईन आहे बघा, खूप छान आहे ही डिझाईन. ज्यांना जास्त असं गोल्डचं आवडतं ना घालायला, फार जुनी डिझाईन आहे पण चांगली वाटते. हे पण 150 रुपयाला आहे. मी आता यूट्यूबवरतीच नंतर चालू करणार आहे शॉपिंग, ॲमेझॉन वगैरे वरती असते. ही पण एक हटके डिझाईन आहे, खूप सुंदर आहे अशी ही सुद्धा. 160 रुपयाला आहे ही, 160. आणि काही काहींना बघा नुसतं असं मण्यांचंच आवडतं सगळं, डेली यूजसाठी पण चांगले आहे. आणि याचा कलर गेला तरी जास्त काळे मणी असल्यामुळं कलर गेल्यासारखा लवकर वाटत नाही. खूप छान हटके डिझाईन आहे ही सुद्धा, उंची वगैरे भरपूर आहे. ही फक्त 150 रुपये. हे बघा खूप छान कलेक्शन आवडलं तुला दीदी? अच्छा है ना ये 90 रुपये का है डायमंड का. और ये देखो, ये भी बहुत हटके डिज़ाइन है. ये 100 का है, 100 120 में हम बेचते हैं, लेकिन बहुत अच्छा है वो भी. और हे पण दीदी चांगलं आहे ना गं, हे आवडलं का तुला? हे नुसतं मण्यांचं आहे आणि छान वाटतं हे, लवकर पांढरं नाही होत हे. हे 150 रुपयाला आहे. आणि हे ते काव्या म्हणून एका सिरियलमध्ये आहे हे मंगळसूत्र, 120ला विकतो आम्ही. खूप छान आहे असं, लवकर नाही पांढरं होत. मी थोड्या दिवसातच आता ऑनलाईन शॉपिंग, ऑनलाईन विकण्याचं करणार आहे. हे पण छान आहे असं, खूप सुंदर आहे हे. फक्त त्याला डायमंड, त्याला डायमंड नाही आहेत, पण छान आहे हे. हे पण बघा, हे ओवलेलं आहे असं, पण खूप छान दिसतं, क्रिस्टल मणी वगैरे असं कधी कधी असं पण छान वाटतं घालायला. खूप सुंदर आहे हे, हटके एकदम. बघा तिथं, हे पण छान आहे बघा, मस्त आहे हे. 200ला आहे. लेंथ पण भरपूर आहे त्याची. बाकी नाही आहेत भरपूर. दाखवते. ही पण एक सुंदर अशी डिझाईन आहे. नुसत्या चेन आहेत, बॉक्स टाईप चेन त्याला म्हणतात, बॉक्स टाईप चेन. आणि छान आहे ही, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. खरं महिलांनी घरच्या घरी असे उद्योग करायला काय हरकत नाही. 2-3 मंगळसूत्र विकली तरी आपल्याला भरपूर मार्जिन भेटते. ह्याची खरेदी पण खूप कमी असते. हे जरा हटके पीस आहे, ह्याची फक्त किंमत 500 रुपये आहे. मायक्रो गोल्डमध्ये आहे, तर खराब होत नाही. आता 1 ग्रॅमची क्रेज पण गेलेली आहे, कारण 1 ग्रॅमचे दागिने पण परवडत नाहीत ना. मग आपण काय म्हणतो, घेऊन घ्यायचे ते तर सोनं तर नाहीच आहे. आणि दुकानदार म्हणतात आम्ही घेतो, परत घेतलं नाही घेतलं तर. हे पण वेगळं आहे, असं ओवलेलं हटके आहे. 120ला आहे ते, 100पर्यंत विकतो आम्ही. आणि हे नुसतं मग अशा आपण क्रिस्टल प्लस गोल्डनचे मणी होते, आता हे फक्त क्रिस्टल आणि डायमंडचं मंगळसूत्र 100 रुपयाला आहे, पण खूप छान आहे असं, खराब होत नाही, काय नाही काय नाही. खूप सुंदर आहे डिझाईन त्याची. हे पण एक बघा, खूप छान अशी डिझाईन आहे ही, लॉंग आहे, फक्त मध्ये आधी एक एक मणी आहे सोन्याचा, सोन्यासारखा म्हणजे. हे पण डायमंडचं आहे, जरा डिझाईन वेगळी आहे. हे पण 90 रुपयाला आहे.
अशा खूप सगळं दाखवते देते एकदम. हां, हे बघा, खूप छान कलेक्शन आहे. तर 2-3 डिझाईन राहिलेले दाखवते. कसा आहे दीदी हा?
छान आहे.
छान आहे का? हां, हे 150 रुपयाला आहे. 150. पट्टी पॅकिंगमध्ये येते कागदामध्ये. हा पण 150चाच आहे. खूप छान आहे हा सुद्धा, पट्टीमध्ये येतो तो. हा पण आपण मगाशी बघितला त्या टाईपमध्ये आहे, फक्त हा पॅकिंगमध्ये आलेला आहे. पॅकिंगमध्ये आले की 10 रुपये वाढतात. हा दाखवते, हा खूप छान आहे, डायमंडचा आत्ता नवीन आलेला. हा तोच आहे, तोच आहे तो. तो एक डायमंडचा आलेला आहे. हा अजिबात ह्याचा कलर जात नाही, काही नाही, काही नाही. आणि कानातले पण खूप सुंदर आहेत त्याला आलेले, क्रिस्टलचे कानातले आहेत. बघा कानातले पण बघा किती सुंदर आहेत हे कानातले. आणि पदक पण छान आहे, लॉंग पण आहे. हा फक्त 150 रुपयाला आहे. आणि ह्याची कलरची वगैरे फुल गॅरंटी आहे. हा एक वेगळाच असा हटके पीस आहे. ह्याला थोडंसं मीना वर्क आहे, मीना भरलेला आहे याच्यामध्ये. छान आहे हा पण, 200 रुपयेचा आहे हा. छान आहे दीदी हा. ह्याचं उंची जरा कमी आहे पण खूप छान आहे असा हटके. <laughs> अजून खूप आहे डिझाईन. आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच. आणि मी तुम्हाला आता काय सांगते की मी ऑनलाईनचं चालू करणार आहे शॉपिंग, त्यामुळं तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. ज्यावेळेला मग मी माझं हे ID वगैरे सगळं काढून ज्यावेळेला चालू करेन ऑनलाईन शॉपिंग, त्यावेळेला तुम्ही माझ्याकडून घेऊ शकता. मी पोस्टानं की म्हणजे पार्सल तुम्हाला पाठवू शकते घरी. आता सध्या तरी मी काही अजून हे केलेलं नाही. हे पण बघा किती छान आहे कलेक्शन, इतकं मस्त आहे, असं सुंदर आहे हे. नुसतं जास्त डिस्को मणी एक एक लावलेलं आहे फक्त त्याला, काचेचा मणी. आणि हे पण एक हटके आहे. हे तर अजिबात कळत नाही की हे सोन्याचं आहे का. आता हे जरा बॉक्समध्ये ठेवल्यामुळं दुमतं असं दुमडलेलं आहे, पण ज्यावेळेला यूज करायला सुरुवात होते त्यावेळेला ते सगळ्या चेन लूज होतात आणि छान बसतात ते. कसं काय वाटलं कलेक्शन नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आणि मी करू का नको शॉपिंग ते पण सांगा. आणि तुम्हाला वाटत असतील माझ्या किमती वगैरे योग्य तरी मला कमेंटमध्ये सांगा. मग मी ऑनलाईन शॉपिंग तुमच्यासाठी चालू करते. दीदीने एक स्वतः यूज करून दाखवते मीना वर्कचा. छान आहे दीदी, <laughs> खूप सुंदर आहे. यूज केल्यावरती बघा किती छान दिसतं.
अशा टाईपचे सगळे आहेत आपल्याकडं कलेक्शन. तुम्हाला योग्य वाटलं तर नुसतं सबस्क्राईब करून ठेवा चॅनल आणि नंतर मग तुम्हाला भेटेल माझ्या.